ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 10वा. सुषमाताई म्हणतात, जी व्यक्ती गुणी आहे, आपल्या कार्याला उपयोगी आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं जातं असं संतांच्या बाबतीत म्हणता येईल का? स्वामीजी म्हणतात, खरं तर मी कार्य देखील बघत नाही, व्यक्ती तिथे प्रेम. स्वामी स्वरूपानंद एकदा एका वेड्याशी 4 दिवस बोलत बसले होते. त्याला समजावीत होते. कोणीही व्यक्ती असो, ती कार्याला उपयोगी आहे की नाही असा विचार मनात येत नाही. आपल्याकडे कुणी आलं की त्याच्यावर प्रेमच करायचं, मग प्रेमानं काय फायदा वगैरे विचार नाही. मला माहिती या माणसाला दुःख आहे, यातून तो बाहेर निघाला पाहिजे इतकाच विचार. मग माझ्या मुलावर मी जसं प्रेम करेन तसं त्याच्यावर केलं जातं. किंबहुना जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्यांच्यापेक्षा लंगड्या माणसावर प्रेम अधिक. ज्यासी अपंगता नाही त्यासी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मग तो मनुष्य परमार्थ करेल न करेल. पूर्वी दुकानात माझ्याकडे दारू पिऊन एक वेडा आला होता. तो कुठे परमार्थ करत होता? मी त्याला म्हटलं, तू दारू सोड म्हणजे सगळं ठीक होईल. त्याबरोबर तो मोठ्यांदी रडायला लागला. मी त्याला पोटाशी धरलं. हे प्रेमच मी करू शकतो, संतच असं प्रेम करू शकतात. त्या प्रेमानंच कार्य होतं. सगळं त्या प्रेमाच्या पोटी असतं. त्यात फायदा काय हा विचार नको. भगवंत एक आहे, तो कार्य कसं करायचं ते बघतो. प्रेम करणं हे संतांचं काम. वाढवले प्रेम भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, यासाठी संतांचा अवतार. आपण सर्वांवर प्रेम करावं. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीच्या अंतःकरणात प्रेम निर्माण व्हायला पाहिजे आणि ते आपोआप होतंच. तुम्ही मुलांवर प्रेम केलं तर ती कुणा ना कुणावर तरी प्रेम करतीलच. ज्यानं प्रेम केलं त्याच्यावरच प्रेम करायला पाहिजे असं नाही. इतरांवर प्रेम केलं तरी तेच. प्रेमाशिवाय काही नाही. सत्ता देखील चालणार नाही. प्रेमानंच जग जिंकलं जातं, द्वेष त्वेषानं नाही. आजूबाजूची माणसं देखील प्रेमानंच जिंकता येतात. संतांच्या प्रेमाला खरंच पाठपोट नाही.
वारियाची धाव तैसे उजू अंतःकरण. वारा एकदा धावला की सरळ जातो, मागे फिरत नाही. तसं संतांचं अंतःकरण उजू म्हणजे सरळ असतं. एखाद्या व्यक्तीसाठी एखादी गोष्ट का केली ते सांगता येणार नाही. यावर सुषमाताई म्हणतात, आपल्यातीलच स्वरूपतत्व जर एक आहे आणि ध्यानामध्ये जर आपण या स्वरूपतत्वाशी एकरूप होत असतो तरी प्रत्येक ध्यानामधील आपली स्वानुभूती वेगळी का राहते? त्यावर स्वामीजी म्हणतात, केव्हा केव्हा एकरूपता येते, नेहमीच येते असं नाही. परंतु मन जर अंतर्मुख झालं, 5-10 मिनिटं तसंच राहिलं तर आपण त्या तत्वाशी एकरूप होतो. ज्या वेळेला संपूर्ण एकरूपता येत नाही तेव्हा अनुभव या नावाचा पदार्थ येतो. जर पूर्ण एकरूप झाला तर अनुभव येणारच नाही. जो अनुभव घेतो तो, ज्याचा अनुभव घ्यायचा तो आणि जो अनुभव तुम्ही म्हणता तो, ही त्रिपुटी राहतच नाही, एकच होऊन जातो आणि एक अपूर्व शांती, अपूर्व आनंद एवढाच राहतो. सुषमाताई म्हणतात, स्वरूपाशी आपण एकरूप झालो हे कशावरून कळायचं? स्वामीजी म्हणतात, मनातील सगळे संघर्ष मिटून जातात. संघर्ष संपल्याबरोबर आपली दुःख निवृत्ती होते. त्या स्वरूपाशी एकरूप झाल्याबरोबर तो सच्चिदानंदच असल्यामुळे जीव पूर्णपणे आनंदरूप होतो. कारण रसोहम वै सहा, तो जो आनंदरूप परमात्मा आहे त्याची अनुभूती ध्यानामध्ये त्यावेळेला जीवाला येते. तो जीव देखील थोडा आनंदच घेऊन स्वतः आनंदरूप होतो. रसम ह्येवायम लब्ध्वा आनंदी भवती ही अनुभूती येते. जेव्हा स्वरूपाची अनुभूती येते, जीवाची स्वरूपाशी एकरूपता होते, तेव्हा फक्त आनंद शांती राहते. तिथं काहीही स्फुरण नसतं. त्याच्या अलीकडे येतो तेव्हा अनुभव येतात. प्रकाश, ज्योती, सुगंध अथवा शांतीचाही अनुभव येतो. काहीतरी वेगळ्या आनंदाचाही अनुभव येतो, पण तो अलीकडला असतो. तिथं आनंद अवर्णनीय असतो. एकदा तिथं जाऊन बसल्यावर एक क्षण जरी मिळाला तरी तो आनंद सर्व जीवनच उजळून टाकतो. ज्यावेळी ज्योती प्रज्वलित होते त्यावेळी आपण वेगळे राहूच शकत नाही. आपण आणि ती ज्योती एकरूपच होऊन जातो. खरं म्हणजे ती ज्योती हे आपलं ध्येय आहे आणि जीव त्यावेळी ज्योतिरूप म्हणजे ध्येयैक होऊन जातो. रामकृष्णांना एकदा विचारण्यात आलं, समाधी कशी असते? ते म्हणाले, मडक्यातील मासोळी गंगेत सोडल्यावर जसं होतं तसं.
मनाचा, बुद्धीचा जो संकोच होता, हे माझं, हे तुझं, हे सर्व संपून जातं. त्याचं व्यापक स्वरूप लक्षात येतं. भगवंत व्यापक आहे, त्याच्याशी हे मन, जीव व्यापक होऊन जातो. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.